एडवोकेट प्रदीप सिंग राजपूत यांचं कार्य विधी क्षेत्रासाठी प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं आहे.
जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करताना 100 गुन्हेगारांना जन्मठेपेची शिक्षा मिळवून देणारे जिल्हा सरकारी वकील एडवोकेट प्रदीप सिंग राजपूत यांचं कार्य विधी क्षेत्रासाठी प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढले.
100 कन्व्हिक्शन, 100 जन्मठेप. आता आम्ही आवर्जून या कार्यक्रमाला यासाठी आलो साहेब, तुमच्यामुळे आमच्या 100 टीमला पण रिवॉर्ड मिळालेला आहे. कन्व्हिक्शन मिळाला म्हणजे आमच्या एक जन्मठेप लागला तर एक API PSI जे कोणी तपास अधिकारी आहे त्यांच्या अशा एक त्यांच्या करिअरला एक माइलस्टोन सारखा आहे. ते येऊन असं आम्हाला रिपोर्ट करतात, जजमेंट कॉपी घेऊन, सर जन्मठेप लागलेला आहे, मी 3 वर्ष अगोदर केलं होतं ते तपासाच्या वगैरे वगैरे. आणि आमच्या वेगळ्या वेगळ्या लेवलचे रिवॉर्ड सिस्टम आहेत. इथं SP लेवलला असेल किंवा IG लेवलला असेल किंवा DG मॅडमला पण ते महिन्यात एक केस तिथं बेस्ट कन्व्हिक्शन म्हणून डिक्लेअर होतात. आणि जन्मठेप लागला म्हणजे ते हॉट कंटेंडर आहेत त्या मंथली DG रिवॉर्डसाठी. तर अशा तुम्ही इतक्या पोलीस टीम्सला रिवॉर्ड मिळवून दिलेला आहे त्याबद्दल आपला धन्यवाद. आणि आता
जिल्हा सरकारी वकील एडवोकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी 100 गुन्हेगारांना जन्मठेपेची शिक्षा मिळवून दिल्याबद्दल 100 सामाजिक उपक्रम करण्याचा निर्धार केलाय. त्याचा शुभारंभ बुधवारी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी इथं रक्तदान शिबिरानं झाला. याप्रसंगी व्यासपीठावर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे, डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे अध्यक्ष रमेश विश्वरूपे, सचिव सत्यनारायण गुंडला उपस्थित होते. भारतमातेच्या प्रतिमा पूजनानं आणि दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. याप्रसंगी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले की 100 गुन्हेगारांना जन्मठेप मिळवून देणं हे कौतुकास्पद कार्य आहे. 100 जणांना जन्मठेपेची शिक्षा लागली याचा आनंद नसून 100 पीडित कुटुंबांना न्याय मिळाला याचा आनंद आहे. ॲडव्होकेट राजपूत यांनी पोलीस दलाच्या मेहनतीलाही फळ मिळवून दिले. विधी क्षेत्रात येणाऱ्या नवयुवकांनी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांचा आदर्श घ्यावा असं ते म्हणाले.
आपल्याला आपण जे काम करतोय ते काम आपल्या देशाचं आणि समाजाचं काम आहे, त्या उद्देशाने आपण काम केलं पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी माझ्या कामाला सुरुवात केली आणि ज्या वेळेला मी प्रॉसिक्युशन म्हणून काम करत होतो त्यावेळेला सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं मला बहुमोल सहकार्य लाभलं आणि त्यांच्या सहकार्यामुळेच या ठिकाणी आज मी एवढे 100 जन्मठेप आणि 2 फाशीच्या शिक्षा गाठू शकलो. याचं सगळं श्रेय मी माझ्या पोलीस डिपार्टमेंटला देतो. त्याबद्दल त्यांना आपण जोरात टाळ्या वाजवू.
आज या ठिकाणी कार्यक्रमाला शोभा आणण्यासाठी आपण सगळेजण या सामाजिक उपक्रमामध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल मनापासून आपले स्वागत करतो. खरं तर आपण आपलं काम करत असताना या समाजामध्ये आपण जातो, आपण समाजाची बांधिलकी जपली पाहिजे, काहीतरी एक सामाजिक उपक्रम राबवले पाहिजे. शिक्षा घेणारे भरपूर आहेत, शिक्षा देणारे भरपूर आहेत, पण समाजासाठी आपण आपलं काम करत असताना काय योगदान देतो त्याचा विचार केला आणि मग सर्व मित्रपरिवारांबरोबर चर्चा करून असा निर्णय केला गेला की 100 जन्मठेपांबद्दल आपण 100 सामाजिक उपक्रम करूया आणि त्याचा पहिला उपक्रम हा रक्तदान शिबिराने करूया आणि त्याचं मूर्त रूप आज आपण या ठिकाणी बघतोय.
पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे म्हणाले की एखाद्या गुन्ह्यात वकिलानं गुन्हेगाराला शिक्षा मिळवून देणं हे अतिशय महत्त्वाचं काम असतं, त्याकरता खूप मेहनत घ्यावी लागते. जिल्हा सरकारी वकील एडवोकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी मेहनत करून पीडितांची बाजू मांडली आणि पीडितांना न्याय मिळवून दिला. त्यांच्या कामगिरीमुळे पोलीस दलाच्याही कामगिरीत सुधारणा दिसली. ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद थोबडे म्हणाले की जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करणं अतिशय अवघड काम आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत ॲडव्होकेट राजपूत यांनी काम केलं. आपण समाजाचं देणं लागतो या भावनेनं ते सातत्यानं कार्यरत असतात. प्रशांत बडवे यांनी प्रास्ताविक केलं. श्वेता हुल्ले यांनी सूत्रसंचालन तर ॲडव्होकेट प्रियंका पाटील यांनी आभार मानले. या कार्यक्रमास अशोक संकलेचा, मदन मोरे, किरण सुतार, प्रशांत बडवे, व्यंकटेश कैंची, डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे संचालक मिलिंद फडके, नितीन कवठेकर, व्यवस्थापक रंगनाथ जोशी, ॲडव्होकेट अजिंक्य जाधव, ॲडव्होकेट अशोक श्रीवास्तव आदींची उपस्थिती होती.